न्याय मिळवून द्यायचा आहे, त्या ज्ञानेश्वरीताई मुंडे यांना मी विनंती करतो, आपण या व्यापक बैठकीच्या निमित्ताने आपलं मनोगत या ठिकाणी मांडावं. आदरणीय ज्ञानेश्वरीताई मुंडे. आपण जोरात घोषणा देऊया, अमर रहे, अमर रहे. सर्वांनी हात उंचावून ताईंच्या पाठीशी आपल्याला खंबीर उभं राहायचंय. तुम्ही म्हणायचंय महादेव मुंडे अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. धन्यवाद.
प्रवास केला आहे. मी जे 21 महिन्याचा प्रवास केला आहे, एक विधवेला जे तिच्या नवऱ्याच्या न्यायासाठी विष प्यावं लागलं, तेव्हा जेव्हा विधान भवनात आवाज उठवला गेला तरी पण मला असं वाटलं नाही की मला न्याय मिळेल. विधान भवनापर्यंत बी विषय गेला तरी मला वाटलं नाही मला न्याय मिळेल. तेव्हा मी दादांना आवाज दिला की दादा, आता तुमच्या खरंच मला ह्या न्यायासाठी तुमची गरज आहे. तेव्हा दादांनी मला तत्काळ भेटायला आले आणि मी पण दादांची भेट घेतली आणि मी दादांना एवढंच म्हणलं की दादा, मला मुख्यमंत्री साहेबांना भेटायचं आहे. दादांनी मला, म्हणजे मी 9 महिने जे झंझट होते, मला मुख्यमंत्री साहेबांची भेट पाहिजे होती, ती दादांनी मला 2 दिवसात टाइम मिळवून दिला मुख्यमंत्री साहेबांचा. आणि मुख्यमंत्री साहेबांनी बी सांगितलं आहे की कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. खरंच मुख्यमंत्री साहेब, मी तुम्हाला आज धन्यवाद देते की तुम्ही मला ते शब्द दिला आणि ते शब्द जेव्हा पाळताल तेव्हा खरंच मी तुम्हाला मानेल, खरंच आपल्या महाराष्ट्राचे तुम्ही मुख्यमंत्री आहात आणि आमचे देव आहात म्हणून. ज्यावेळेस आरोपी गजाआड जातील 8 दिवसात, त्यावेळेस आपण खरंच मुख्यमंत्री साहेबांचे बी धन्यवाद केले पाहिजे की गरीब कुटुंबाला ते धावून आले. पण ह्यांचं सगळं श्रेय मी आज दादांना देत आहे की दादांनी मला त्यांच्यापर्यंत माझा आवाज त्यांच्यापर्यंत नेला आणि सुप्रियाताईंनी बी माझा आवाज देशापर्यंत नेला. पूर्ण आपल्या संसदेमध्ये सुप्रियाताईंनी बी आवाज दिला, jitendra awahad साहेबांनी बी माझा आवाज लक्षवेधी मांडली, पुन्हा prakash Solanke यांनी पण मांडली. मी सगळ्यांचे आभार मनापासून व्यक्त करते आणि माझ्या न्यायाच्या लढ्यात तुम्ही सगळे माझ्यासोबत राहा. आणि दादा, तुम्हाला आज वाढदिवसानिमित्त मी शुभेच्छा देते. माझं बी आयुष्य तुम्हाला लाभो आणि अशा जशा ज्ञानेश्वरी आहेत, पीडित पीडित कुटुंब आहेत, त्यांनी प्रत्येकाने आवाज उठवला पाहिजे. आणि दादा, तुम्ही आज तुम्हाला संघर्ष योद्धा म्हणतात, पण मी आज तुम्हाला नवीन नाव देते की दादा, तुम्ही समाज सुधारक आहात. प्रत्येक समाजासाठी तुम्ही.
एक आदर्श बनाल आणि तुमचा इतिहास खूप चांगला आहे आणि अजून चांगला राहील. भविष्यात बी तुम्ही आमच्या कुटुंबाला साथ द्या. म्हणजे माझ्या लेकरांबाळा मलाच नाही, माझ्या न्यायामध्येच नाही, तर माझे लेकरं बाळ जोपर्यंत आहे तोपर्यंत तुमची साथ राहू द्या त्यांना आणि तुमच्या आशीर्वादाखाली माझे लेकरं मोठे होऊ द्या. मी एवढंच बोलेन माझे दोन शब्द संपवते.
नक्कीच ताई, दादा आपल्या पाठीशी खंबीरपणे आहेत. मोडलेल्या माणसांचे दुःख ओले झेलताना, त्या अनाथांच्या उशाला दीप लावू झोपताना, कोणतीना जात ज्यांची कोणताण धर्म ज्यांना, दुःख भिजले दोन अश्रू माणसांचे माणसांना, ज्यांच्या डोळ्यात अश्रू आहेत ते अश्रू थांबविण्यासाठी आणि माणुसकीचा जागर घडविण्यासाठी आज ज्ञानेश्वरी ताईंच्या मुखातून मनोजदादांसाठी समाज सुधारक असा शब्द उद्गारला गेला. ही कार्याची पोचपावती आहे. आणि खरंच दादा, आपण या दोन्ही कुटुंबाच्या इथून पुढच्या काळातही जी जी संकटं येतील त्या प्रत्येकावर मात करण्यासाठी आपण आमच्या सगळ्यांसाठी खंबीर आहात. आणि म्हणून दादांना या व्यापक बैठकीच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या सामाजिक न्यायाच्या भूमीकडे लागलेलं आहे. आणि म्हणून दादांना या व्यापक बैठकीला भाषणाला निमंत्रित करण्यापूर्वी मला म्हणावंसं वाटतं, प्रत्येक